नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, जे माझे शुभचिंतक आहेत, जी माझी खरी यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्यासाठी, इतरांसाठी नाही. कारण इतर आहेत ना जे कमेंट करण्यासाठी येते ते फक्त कमेंट करण्यासाठी येत असतात. कुणाला कसं वाईट कधी बोलता येईल आणि कधी कुठला पॉईंट सापडून त्याच्यावरती बोलण्यासाठी येते त्यांच्यासाठी नाही, फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी जे माझे शुभचिंतक आहेत, चांगलं सांगते, समजावून सांगतात, कुठं चुकलं ते सांगतात आणि समजावूनच सांगतात, येडवाकडं बोलत नाहीत. जसं की आता चालू व्हिडिओ आहे त्याच्यावरती कमेंट येते, तुम्ही तर बघताच आहेत. म्हणजे मी तर काही व्हिडिओ बनवले नाहीत किंवा टाकले नाहीत, जे पाणता त्यांनी व्हिडिओ टाकले त्याच्यावरती कमेंट येतात आणि तिकडच्या इकडं मला पण येतात, ते तुम्ही वाचलेच असतील, बघितलंच असतील. तर विषय पहिल्यापासून सांगते मी तुम्हाला विषय काय आहे. तर विषय असा आहे की ज्यावेळेस गणपती स्थापन करायचे होते, गणपती बाप्पा आलते त्या दिवशी सागरने सांगितलं, दाजी म्हणजे सॉरी काका तुमच्या हातून गणपती बसवायचे, तुम्ही यायलाच पाहिजे. तर आम्ही सगळं काम वगैरे ठेवून स्वीटला घेऊन आम्ही तिघं पण गेलो गणपती बसवण्यासाठी जेऊरवाडीला सागरच्या घरी. हे तर तुम्ही बघितलंच असेल, तुम्हाला माहितीच आहे. केशव, दाजी, मी, स्वीटी, आप्पा आम्ही सगळेजण गेलतो. त्याने बोलवलं, त्याच्या शब्दाला मान देऊन आम्ही सगळी गेलेलो. आणि नंतर न गणपती विसर्जनच्या वेळेस स्वीटीने सागरला सांगितलं की तुम्ही या म्हणून, आपण नाही का इथं डीजे आहे तिथं मी सांगितलंय म्हणजे येणार इथं मी बोलवलंय, आम्ही म्हणजे एन्जॉय करू, मस्ती करू, गणपती पुढं नाचू, व्हिडिओ वगैरे बनवू, हे सगळं म्हणजे असं तिने सागरला बोलली होती की तुम्ही या म्हणून आपण डीजे पुढं नाचू विसर्जनसाठी. कारण सागरने दोन दिवस आधीच इकडं विसर्जन म्हणजे दहाव्या दिवशी करते ना, तर दोन दिवस आधीच जाऊन त्याने घरी जेऊरवाडीला जाऊन गणपती विसर्जन वगैरे करून आलेला आणि बारामतीला होता. तर तिकडून स्वीटीने सांगितलं होतं या म्हणून इकडं जिंतीला. तर त्याला काहीतरी काम निघलं असेल, अडचण असेल, त्याच्यामुळे त्याला येता आलं नाही इकडं जिंतीला. तर त्याच्यावरनं स्वीटी बसले रुसून, म्हणले मी पप्पा मम्मी आम्ही सगळीजण आलो, तुम्ही सांगितलं की तुमच्या शब्दाला मान देऊन तुम्ही, मग मी सांगितलं तर तुम्ही नाहीत आलात, त्याच्यामुळं मी सगळ्यांना सांगितलं होतं, सगळी तुमची वाट बघत होती की येणार आहे तर दाजी म्हणून सगळी वाट बघत होती, तुम्ही नाहीत आलात. याच्यावरनं स्वीटीने रुसून बसले, फक्त रुसून फक्त. काय असं नाही की त्याला फडफड बोलली, येडवाकडं बोलली, महागारी बोलली किंवा कुणाला काय म्हणली या कुणाला शिव्या दिल्या, तर असा काहीच विषय नाही. किंवा तुम्ही अशा इतक्या कमेंट करताय तर तुमची तुम्हाला माहिती आहे, मला पण माहिती आहे, मी सगळ्या कमेंट वाचते, सगळ्या माहिती आहेत, कुणाला बोलली नाही ती काय. तेव्हा तुम्ही मला सांगतायत की पुरीला चांगलं वळण लाव, नीटनाटकं वळण लाव, नीट शिकव, तिला वळणच नाही, शिस्तच नाही, बालिशच आहे. हा बालिश तर आहे, ती लहानच आहे, अजून किती केलं तरी लहानच आहे, तिला इतकी समज नाहीये, पण जेवढी समज आहे तेवढं कळतंय तिला. असं कुणाला उलटं पालटं बोलत नाही, महागारी बोलत नाही, किंवा सागर आला नाही म्हणून त्याला उलटं पालटं असं बोलत बसत नाही.
आहे फक्त रुसली. आणि प्रत्येक बायकांचा हक्क आहे आपल्या नवऱ्यावरती रुसायचा. आता ती त्याची होणारी बायको आहे म्हणल्यावर थोडा का होईना हक्क आहेच ना तिचा रुसायचा. रुसतोच माणूस, तुम्ही रुसतायत मी रुसते, आपापल्या नवऱ्यावरती रुसतो, रुसतोच ना, बोलत नाही. किंवा आता ती दोघं जण इथं एकत्र असते की इथं सागर असतं किंवा स्वीटी बारामतीत असते, जवळ असल्यावरती माणूस कसं लगेच विसरून जातं, बोलतं एकमेकाला. पण विषय काय होतो, लांब लांब असल्यावरती ती रुसा फुगी तर होतच असते ना. एकदा रुसले की बाबा तुम्ही आला नाहीत म्हणून मी बोलत नाही, मग ते तिकडं ही इकडं ही कॉलेजला जाते, ती शूटवरती जातो, तिथं पाणता त्यापाशी तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळं मग ती जास्त बोलणं होत नाही, बोलणं होतं तेवढ्यातून मग तुम्ही आला नाही, त्या विषयावरनं दोघांची होती चर्चा. मग दोघांच्या मध्ये आपण कशाला पडायचं जास्त करून. मी स्वी स्वीटीला पाहिजे तेवढं सगळं समजून सांगते आणि ती समजून पण घेते. असं ती मम्मी म्हणते मी बोलते तेवढंच, ते आलं नाही तर मग आपण त्यांचा मान शब्दाला मान देऊन गेलतो ना, मग ते आलं नाही तर त्याच्यामुळं मी रुसले, बाकी काहीच नाही. एवढंच फक्त स्वीटी म्हणते. असं नाही माघारी बोलली, हे केलं ते केलं, किंवा तुम्ही अशा कमेंट करतायत तुम्हाला बोलली, असं तर काहीच नाही. तेव्हा तुम्ही इतक्या कमेंट करतायत आणि तुम्ही फक्त कमेंट करण्यासाठीच येतात, बाकीचं काय घेणं देणं नसतं तुम्हाला. फक्त ही असं झालंय मग तिथं जाऊन आपण वाईट कसं बोलन ते फक्त तुम्ही दाखवण्यासाठी येतात. जे जे कमेंट करतात ना पुरीला वळण लाव, पुरी अशी तशी म्हणून इतकं सांगतात. आणि एवढं पण तुम्ही सांगतात की सागर लग्न मोडून टाक, का तुमच्या इथं अशी पद्धत आहे का थोडं रुसलं फुगलं की लग्न मोडून टाकायची? तुम्हाला जमवता येत नसेल कोणाचं लग्न वगैरे किंवा म्हणजे कोणाचं भांडण झालेलं एकत्र कोणाला आणता येत नसेल तर मोडता कशाला तुम्ही? तिथं समजवून सांगा ना दोन गोष्टी. स्वीटी तू असं करू नको, असं समजवून घे त्याला, त्याच्या पण पाठीमागं काम असतील, तुझ्याच मामापाशी आहे, असेल काहीतरी काम निघलं असेल म्हणून नाही आला, नंतर येईल काय, असं समजून सांगा ना तुम्हाला. तुम्ही का तिला सांगताय कमेंट करून की लग्न मोडून टाकन जाऊ दे तुला चांगली मुलगी भेटन. अशी पद्धत आहे तुमच्याकडं, थोडं रुसलं फुगलं की लग्न मोडून टाकायची. पण विषय म्हणजे तुम्हाला त्याचं काही घेणं देणंच नाही, कारण माझी जी माझी यूट्यूब फॅमिली आहे जी रेग्युलर माझे व्हिडिओ बघते त्यांनी समजावून सांगितलंय भरपूर चांगल्या पद्धतीने, त्यांचं मनापासून आभार मानते मी. आणि ज्यांनी कमेंट केले त्यांचं मला हसायला येतं, राग नाही येत, हसायला येतं मला की तुम्ही अशा कमेंट कशा करू शकतात म्हणून. फक्त ती रुसली आणि मला म्हणतात आईलाच वळण नाही, मला वळण नसायला काय केलं मी? हा वळण नाही म्हणता येतं. तुम्ही कमेंट करता त्याच्यावरनं कळते तुमची वळणं कशी आहेत ती, आणि तुमच्या मुलींना मुलांना तुम्ही कसे संस्कार देत असता ते तुमच्या कमेंटवरनं कळतंय. आम्ही असं बोलत नाही जास्त.
आम्हाला वळण आहे, संस्कार आहे, सगळं आहे, जिथल्या तिथं बरोबर आहे आम्हाला सगळं. पण असं नाही बोलायला पाहिजे असं मला वाटतं. तरी पण काही मी तर काय जास्त बोलले नाही, तरी पण काय चुकलं असलं तर मनापासून माफी मागते तुमची. तुम्ही बोललायत पण मी माफी मागते. काय मला बोलायचं नव्हतं इतकं जास्त, पण इतक्या कमेंट आल्या ना, लय कमेंट आल्या म्हणून म्हणलं एखादा व्हिडिओ बनवा. फक्त स्वीटी रुसली आहे, बाकीचा काहीच विषय नाही. आणि रुसली आहे कशामुळे ते पण तुम्हाला मी सांगितलं तेवढ्याच गोष्टीवरनं. फक्त तिकडून सागर यायला बघतोय, तात्या येऊन देत नाही, त्यांची काही कामं असतील त्याच्यामुळं, बाकीचा विषय तर काहीच नाही. स्वीटी फोन करते, आता ती असते कुठं कॉलेजमध्ये, संध्याकाळी साडेपाच वाजता घरी ती सकाळी नऊ वाजता जाते. आणि जेवढ्या वेळात फोन करते तेवढ्या वेळात मी तर तिथंच असते ना तिच्यापाशी. असं नाही तिच्या हातात मोबाईल दिला आणि तिलाच बोलत बस म्हणले, असं पण नाही होत कधी. मी असतेच आहे, मी पण ऐकते, मी तिला समजून सांगते असं नाही बोलायचं, तसं बोलायचं, समजून घ्यायचं. कसं असतंय माहिती आहे का, दोघांनी पण असं वळून धरलं आणि त्याने तिकडं ताणून धरलं, हिने इकडं ताणून धरलं, म्हणजे कुणाचं पण असू द्या, त्यांचं दोघांचं की म्हणून नाही, कुणाचं पण असू द्या, असं वळून धरलं ना ते तुटत असतं. त्याच्यामुळे कोणीतरी सेल सोडायचं असतं, तेव्हा ते कुठेतरी टिकत असतं. हे माझं सारखं सांगणं आहे, सारखं म्हणजे चांगल्या पद्धतीने मी तिला वळण लावते, पहिल्यापासून लावले, लहानपणापासून, आता लावायची गरज नाही, तरीसुद्धा सांगते तिला, सगळं समजतं, सगळं कळतं. फक्त एक हक्क आहे तिचा रुसायचा, तुमचा पण आहे, माझा पण आहे, आपापल्या नवऱ्यावरती प्रत्येकाचा हक्क असतो रुसायचा. तशीच ती पण रुसली. तुम्ही पण रुसतात का नाही कधी तुमच्या नवऱ्यावरती, किंवा होणाऱ्या नवऱ्यावरती? कुणी असतील ज्यांचं लग्न जमलेलं असेल त्यांनी काहीतरी रुसतात का नाही? रुसल्यावरती वाटतंच ना की बाबा ते आलं नाहीत म्हणून एकतर राग येतच नाही आपल्याला, फक्त आपण रुसत असतोय, कारण आपल्या मनात भरपूर प्रेम असते आपल्या नवऱ्यांबद्दल, त्याच्यामुळे आपण कधी राग मानत नाही, फक्त रुसून बसत असतो. तशीच ती पण रुसून बसले, त्याच्यात हा विषय काय इतका वळण लावायचा? रुसू शकत नाही का ती? का तुम्ही रुसत नाहीत? का तुमच्या मुली असतील त्या रुसत नाहीत का? रुसल्या की तुम्ही सांगतात तर दे सोडून सगळं ये म्हणून? का जे होणारे नवरे असतात त्यांना सांगतात लग्न मोडून टाका म्हणून? अशा कमेंट नाही करायला पाहिजे तुम्ही. तुम्हाला वाटतं व्हिडिओ बघून की स्वीटी रुसले, सागर तिकडे येड्यावानी करायला लागलाय, लई कमेंट करू करू सांगता सागर गरीब आहे, त्याची आई गरीब आहे. मग आम्ही काय शिंग मारतोय का? हम्म? आम्ही शिंग मारतोय का ती गरीब आहेत तर? रुसले फक्त, विषय बाकी काहीच नाही. का फडाफडा उलटी बोलले का महागारी बोलले का येडवाकडे बोलले का काय केलं या? रुसले. तिचा मामा सागर दोघ जण तिला समजवायचा प्रयत्न करतात. तिला म्हणजे थोडं तरी काहीतरी वाटत असेल ना की बाबा मामा आणि सागर दोघं पण मला समजवतात, मग अजून रुसाव. काय कायला वाटतंच ना असं की बाबा आहेत आपल्यावरती प्रेम करतेत, आपल्याला समजून घेतेत, मग तिथं हट्ट थोडा का होईना असतोच ना.
मी करते माझ्या भावांकड, तुमच्या दाजींकड. रुसून बसले तर थोडं थोडं माझं भाव समजवत्यात, दाजी समजवत्यात, तेवढ्यापुरतं रुसते, परत समजून घेते. पण स्वीटी जाते कॉलेजला, येते, आल्यावरती अभ्यास वगैरे असतो तिच्या मागं, कधी तर फोनवरती बोलते, झालं तेवढंच विषय, बाकी जास्त काहीच नाही. त्याच्यातून तिला सांगितलं समजून घे, म्हणजे ते विषय सोडून आता नाही आला जाऊ दे, त्यांनी पण म्हणला नाही यायला जमलं, सांगितले कारण कामं होती हे ते, त्याच्यामुळं नाही आला, कशाला तू जास्त मनाला लावून घेते, जाऊ दे, बाद झाला आता रुसायचं, आठ दिवस होऊन गेलं. ती म्हणते मी रुसत नाही मग मला ही कमेंट येतात त्याचं टेन्शन येते, त्याच्यामुळं मग ही कमेंट नसते आल्या तर मी सागरला कधीच बोलले असते, पण ही कमेंट येतात त्याच्यामुळे जास्तच टेन्शन येतं, त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही. तू आला नाही म्हणून मामांनी व्हिडिओ बनवला, मामांनी व्हिडिओ बनवला, मग ह्या कमेंट आल्या त्याच्यामुळे मला टेन्शन येते, अशी बोलते. तुम्ही नाही बोलायला पाहिजे, तुम्ही म्हणजे आता मला कसं बोलावं कसं सांगावं ना ती नीट समज नाही. तर वळण कसं लावायचं, रुसते म्हणून वळण लावायचं असते का? रुसायचा हक्क कुणाला नाही का? एवढ्या लहान लेकराला रुसायला फुगायला येतोय, राग येतोय, या येतो ना थोड्या थोड्या गोष्टीवर ना, एवढीशी लहान लेकरं रुसतेत. काय हेच म्हणलं सांगाव, फक्त एवढं कारण होतं त्याच्यामुळे स्वीटी फक्त रुसली आहे, असं कोणाला बोलली नाही जास्त, त्याच्यामुळं तिला वळण लावायची गरज आहे, समजवायची गरज आहे. हा समजवायची गरज आहे, मी समजवते, मला कळतंय सगळं, समजवायचं नाही समजवायचं ते कळतंय, मी समजवते तिला, असं नाही की समजवत नाही हे ह्या करत बसते म्हणून सांगता येतं, तीच हसत बसते तर मुलीला काय वळण लावायची म्हणून. कोण हसत बसल्यावरती मग रुसली येते, मग मी रडत बसू का? तेव्हा तुम्हाला वाटण समजवते म्हणून पोरगी रुसली म्हणून. अवघड आहे काय काय गोष्टींना लय अवघड असतात, अशा डोक्यावरनं जातात, समजत नाही तर कशामुळे अशी बोलतात ना ती समजत नाही का बोलतात अशी ती. असू द्या, जी माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांनी सांगितले समजून, सगळ्यांनी स्वीटीने पण समजून घेतले, पण ह्या तुमच्या कमेंटमुळे ती अजून नाराज आहे, बाकी काहीच नाही. सागरवरती नाही नाराज, कमेंटवरती नाराज आहे, कमेंटमुळे नाराज आहे. चला असू द्या, पक्षी आले अजून कालवा करायला. काय चुकलं असलं तर मनापासून माफी मागते, अजून बोललात तुम्ही कमेंट करून, पण माफी अजून मी मागते. असू द्या, समजून सांगण्याचा प्रयत्न करा, अशा कमेंट करू नका, स्वतःवरून पण विचार करा, स्वतःच्या स्वतःच्या लेकरांवरून पण विचार करा आणि मग कमेंट करत जावा. चला बाय.